नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एखाद्या व्यक्तीला अटक केल्यानंतर त्या व्यक्तीवर कोणताही अनावश्यक निर्बंध नसावा, त्यासाठी सी आर पी सी कलम एकोणपन्नासची काय तरतूद सांगते. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला एखाद्या आरोपाखाली जर अटक केलेली असेल आणि समजा ती व्यक्ती जर सुटून जात असेल पोलिसांच्या ताब्यातून, तर त्या पोलिसांनी आवश्यक असेल एवढाच प्रतिबंधक त्याला उपाय केले पाहिजेत. ज्यादा पळून जाईल म्हणून ज्यादा काहीतरी निर्बंध हे पोलिसांना अजिबात लावता येणार नाही. त्यासाठी सी आर पी सी कलम एकोणपन्नासची तरतूद काय सांगते, अटक करण्यात आलेल्या व्यक्तीवर ती निसटून जाण्यास प्रतिबंध करण्यासाठी जरूर असेल त्याहून अधिक निर्बंध पोलिसांना लावता येणार नाही. सदरची तरतूद सी आर पी सी कलमनुसार सांगण्यात आलेली आहे. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच किरकोळ किरकोळ माहितीसाठी, कायदा जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.